बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. रामलल्लाचं पहिलं छायाचित्र अयोध्येत प्राणप्रतिष्ठा होण्याच्या 3 दिवस आधी शुक्रवारी 19 जानेवारी रोजी समोर आलं. निळ्या आणि काळ्या पाषाणापासून बनवलेल्या मूर्तीमध्ये परमेश्वराचं विहंगम रूप दिसतं, मात्र त्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे. 5 वर्षांच्या रामलल्लाभोवती एक आभा निर्माण झाली आहे. त्यात सनातन धर्माची प्रतीकं बनवण्यात आली आहेत, जसे शंख, ओम. रामलल्लाच्या मस्तकावर सूर्याची प्रतिमा कोरलेली आहे. रामलल्ला उजव्या हातानं आशीर्वाद देत आहेत. डाव्या हातात धनुष्यबाण आहे. रामलल्लाला सोन्याचा मुकुट आहे. रामलल्लाच्या डोळ्यांवरील पट्टी 22 जानेवारीला काढण्यात येईल. ही मूर्ती गर्भगृहात बसवण्यात आली आहे. सध्या प्राणप्रतिष्ठेशी संबंधित विधी सुरू आहेत, त्यामुळे मूर्ती अर्धी झाकलेली आहे. गुरुवारी 18 जानेवारीच्या संध्याकाळी याचं छायाचित्रही समोर आलं. 22 जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी सोन्याच्या काडीनं रामलल्लाला काजळ लावतील. यानंतर ते त्यांना आरसा दाखवतील. मूर्तीच्या उजवीकडून डावीकडे भगवान विष्णूच्या 10 अवतारांच्या प्रतिमा आहेत. यामध्ये मत्स्य, वराह, कूर्म, वामन, नरसिंह, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध आणि कल्की या अवतारांचा समावेश होतो. याशिवाय वर धार्मिक चिन्हे बनवलेली आहेत, जसं स्वस्तिक, ओम, चक्र, गदा. केवळ पायापासून डोक्यापर्यंत मूर्तीची उंची 51 इंच आहे. बाकी आजूबाजूला निर्माण झालेल्या आभाची उंची वेगळी आहे. या मूर्तीचं वजन सुमारे 200 किलो असल्याचं सांगितलं जात आहे. मराठा आंदोलनासाठी मनोज जरांगे पाटील उद्या 20 जानेवारी रोजी मुंबईला निघणार आहेत. मराठा समाजानं आता घरी बसू नये, हे शेवटचं आंदोलन आहे. मराठा समाजानं ताकदीनं मुंबईकडे निघावं. मराठे गुन्हे दाखल होण्यास भीत नाहीत. आम्ही मुंबईला जाणार आहोत. मी आणि माझा समाज 26 जानेवारीला मुंबईत आमरण उपोषण करणार, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. मनोज जरांगे पाटील पुढे बोलताना म्हणाले की 26 तारखेला गल्ली गल्लीत मराठा समाज दिसणार आहेत. मी मारायला भीत नाही. मी मुंबईवरून आता आरक्षण घेऊन येणार आहे. आपण शांततेत चाललो आहोत, पण आपल्यावर गुन्हे दाखल झाले तर राज्यात लोकशाही नाही, असं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. जे ठरलंय त्या मार्गाने मराठा समाज मुंबईला जाणार आहे. आता आम्ही आरक्षण घेणारच आहोत. आता आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आतापर्यंत 2 उपोषणं झाली. हे आरक्षणासाठी शेवटचं उपोषण असणार आहे. सर्वेक्षण व्हायला पाहिजे, आम्ही ते नाकारलं नाही, पण ते टिकलं पाहिजे. सुप्रीम कोर्टाकडून मिळणाऱ्या आरक्षणामुळे नुकसान होणार आहे. आता एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष देणं खूप गरजेचं आहे. बच्चू कडू हे प्रामाणिक आहेत, त्यांनी दिलेलं आश्वासन ते पाळतात. यापूर्वी जे उपोषण सोडायला आले होते त्यांना मराठ्यांची गरज नाही का? मग 54 लाख नोंदींच्या आधारे त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना ओबीसी प्रमाणपत्र का देत नाही, असा प्रश्न त्यांनी विचारलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सोलापुरात कामगारांसाठी बांधण्यात आलेल्या घरकुलांचे लोकार्पण केले. तर देशातील सर्वात मोठ्या सोसायटीचं लोकार्पण झालं.
मला पण लहानपणी अशा घरात राहायला मिळायला हवं होतं, असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा कंठ दाटून आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी पुढे बोलताना म्हणाले की मी तुम्हाला तुमच्या घराची चावी देण्यासाठी आलो आहे. आज मोदींनी एक गॅरंटी पूर्ण केली. मोदींची गॅरंटी म्हणजे गॅरंटी पूर्ण होण्याची गॅरंटी आहे. सोलापुरात असंघटित आणि बिडी कामगारांसाठी 350 एकर परिसर, 834 इमारती, 30,000 फ्लॅट्स ही देशातील सर्वात मोठी कामगार वसाहत तयार करण्यात आली आहे. या वसाहतीच्या लोकार्पणावेळी बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी भावनिक झाले. कामगारांना घरं मिळाली याचा मला आनंद झालाय. घरं मिळालेल्या लोकांनी समजोत लावावी, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. पंतप्रधानांनी आपल्या भाषणाची सुरुवात मराठीत केली. पंढरपूरचा विठ्ठल आणि सिद्धेश्वर महाराजांना नमस्कार करतोय असं म्हणत मोदींनी भाषणाला सुरुवात केली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटानं शुक्रवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विधानांचा एक व्हिडिओ ट्विट केलाय. या ट्विटद्वारे पवार गटानं अजितदादांवर शरद पवारांचा विश्वासघात केल्याचा आरोप केलाय. तसंच शब्द जपून वापरायचे असतात आणि कायम लक्षातही ठेवायचे असतात असा खोचक सल्ला दिलाय. येत्या 31 जानेवारी रोजी राष्ट्रवादी काँग्रेसच्या बंडखोरीच्या मुद्द्यावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आपला निर्णय देणार आहेत. सध्या या प्रकरणाची सुनावणी सुरू आहे. या पार्श्वभूमीवर शरद पवार गटानं एका ट्विटद्वारे अजित पवारांवर निशाणा साधलाय. या ट्विटमध्ये शरद पवार गटानं अजित पवारांच्या काही जुन्या व्हिडिओची क्लिप पोस्ट केली आहे. तसंच दादांची टीका म्हणजे लई जहरी शब्द असा त्यांना उपरोधिक टोमणाही मारलाय. दादांची टीका म्हणजे लई जहरी शब्द आणि आज हे माजी टीकाकार मूग गिळून गप्प झाले तेही का आणि कशासाठी? दादांनी फक्त शब्दच फिरवला नाही तर साहेबांचा विश्वास तोडलाय, पक्षाच्या कार्यकर्त्यांचा विश्वास तोडलाय. शब्द जपून वापरायचे असतात आणि लक्षातही ठेवायचे असतात असं शरद पवार गटानं आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी मराठा आरक्षणासाठी रान पेटवणाऱ्या मनोज जरांगे पाटलांना लोकसभा निवडणूक लढवण्याचे आवाहन केलंय. त्यांनी जरांगे यांच्या मराठा आरक्षणाच्या मुंबईत होणाऱ्या आंदोलनाला पाठिंबाही दर्शवलाय. प्रकाश आंबेडकर यांनी शुक्रवारी अकोला इथं पत्रकारांशी संवाद साधला. त्यात त्यांनी सरकारवर टीकेची झोड उठवत मनोज जरांगे यांना लोकसभेच्या निवडणुकीत उतरण्याचे आवाहन केले. मराठा समाजाला सरसकट आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी 20 जानेवारी रोजी मुंबई चलोची हाक दिली आहे. या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा आहे. सरकार जरांगे यांच्या आंदोलनावर वेळकाढूपणाची भूमिका घेत आहे असं आंबेडकर म्हणाले. सरकार निवडणुकीची वाट पाहत आहे, कारण एकदा निवडणूक जाहीर झाली की मराठा आरक्षणाचा प्रश्न मागे पडेल. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांना माझी लोकसभा निवडणूक लढवण्याची सूचना आहे. त्यांनी लोकसभा निवडणुकीत उतरावं, त्यानंतर त्यांना सभागृहात आपला मुद्दा अधिक प्रकर्षानं मांडता येईल. मनोज जरांगे यांच्या मुंबईतील आंदोलनात सर्व मराठा समाजानं सहभागी व्हावं असं आवाहनही प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी केलं. खलिस्तान समर्थक आणि शीख फॉर जस्टिस दहशतवादी गुरपतवंत सिंग पन्नूनं मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे. पन्नूनं एक ऑडिओ संदेश पाठवलाय. त्यात म्हटलंय की पोलिसांनी अयोध्येत 2 खलिस्तान समर्थक तरुणांना अटक केली आहे. त्यांच्यावर अत्याचार होत आहेत, त्याच्यावर खोटा गुन्हा दाखल केला जातोय.
22 जानेवारीला अयोध्येत होणाऱ्या राम मंदिर सोहळ्यात तुम्हाला SFJ पासून कुणीही वाचवू शकणार नाही. SFJ यावर 22 जानेवारीला उत्तर देईल. 24 तासात अयोध्येतील पोलीस आणि सुरक्षा यंत्रणांनी 3 संशयितांना अटक केली आहे. सुरक्षा एजन्सीच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार CM योगी यांना धमक्या देणाऱ्या मेसेजमध्ये व्हॉइस रेकॉर्डिंग पाठवण्यात आलंय. हे रेकॉर्डिंग युनायटेड किंगडम UK मधील एका ठिकाणाहून सापडलं. सध्या या संदेशाशी संबंधित सर्व बाबी तपासल्या जात आहेत. अटक करण्यात आलेल्या 3 तरुणांची सुरक्षा एजन्सी लवकरच चौकशी करू शकते. सुप्रिया सुळे पात्र असूनही मी त्यांना बाजूला ठेवून सर्वसामान्य कार्यकर्त्यांना संधी दिली, अशी भावना राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी शुक्रवारी बारामती इथं कार्यकर्त्यांशी हितगुज करताना व्यक्त केली. आगामी निवडणुकात आपल्या विरोधात प्रचार करणाऱ्यांचे हात थरथरतील असा इशाराही त्यांनी यावेळी राष्ट्रवादीच्या बंडखोर नेत्यांना दिला. आम्ही सर्व समाजाच्या लोकांना सत्तेच्या खुर्चीत बसवलं. काही लोकांना जाणीवपूर्वक संधी द्यायची असते, तीही दिली. काही लोकांच्या चुका झाल्या तरीही त्यांना संधी देण्यात आली. मला लोक सांगायचे, ताई तिसऱ्यांदा निवडून आल्या, त्यांना संधी द्या, पण पात्रता असताना देखील स्वतःच्या मुलीला बाजूला ठेवलं, कार्यकर्त्यांना संधी दिली. त्यांना सलग 8 वेळा संसदरत्न मिळाला. काही ना काही योगदान असेल ना, असा प्रश्नही शरद पवार यांनी यावेळी उपस्थित केला. शरद पवार यांनी यावेळी आपल्या पक्षातील बंडखोर नेत्यांवरही निशाणा साधला. ते म्हणाले की आजची लढाई विचारांची आहे. जे लोक गेले ते राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडून आले, पण ते भाजपसोबत गेले. सत्ता येते आणि जाते. लोकशाहीत विरोधक आणि सत्ताधारी असे दोन गट असले पाहिजेत. लोकशाहीत एकच पक्ष असला तरी ती हिटलरशाही असते. आपल्याला असा हुकुमशाहीचा पक्ष नको, आपल्याला लोकांचा पक्ष पाहिजे, असं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोलापूर दौऱ्यावर ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी टीका केली आहे. जिथं राजकीय फायदा आहे तिथंच पंतप्रधान जातात, त्यांना व्यापक राष्ट्रहित जनहित याबाबत त्यांना काहीही पडलेलं नाही, असं राऊत यांनी म्हटलंय. संजय राऊत पुढे बोलताना म्हणाले की पंतप्रधान मोदी आणि त्यांचा पक्ष हा फक्त लोकसभेच्या आकड्यांचा हिशोब करतो आणि राजकारण करतो. उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रात लोकसभेच्या मोठ्या प्रमाणात जागा आहेत, म्हणून त्यांचे या दोन राज्यांवर जास्त लक्ष आहे, असा आरोप राऊत यांनी केला. पंतप्रधान मोदी हे 22 जानेवारी रोजी नाशिक आणि मुंबईच्या दौऱ्यावर आले होते. आठवडाभरातच ते सोलापुरातील कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा एकदा महाराष्ट्रात आले. जिथं राजकीय फायदा आहे तिथंच पंतप्रधान जातात. मणिपुरात लोकसभेच्या 25 जागा असत्या तर ते तिथं जाऊन थांबले असते, असं राऊत यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दावोसमध्ये कोट्यवधींचे करार झाल्याचा दावा केला. यावरही संजय राऊत यांनी टीका केली आहे. दावोसची गुंतवणूक इथे येण्याआधी आपल्या बाजूच्या राज्यात जी गुंतवणूक पळवून नेली आहे ती परत आणली तर मुख्यमंत्र्यांचा खरा मराठी बाणा आम्हाला दिसेल. अनेक प्रकल्प गुजरातला गेले, आजही मुंबईला ओरबडण्याचं काम सुरू आहे. दावोसचे आकडे खूप मोठे आहेत, मात्र आमच्यासमोर एकच आकडा आहे, तो म्हणजे त्यांच्या मंत्रिमंडळातील 8,000 कोटींचा अँब्युलन्स घोटाळा. जर यामुळे मुख्यमंत्र्यांचे डोळे पांढरे होणार नसतील तर हे या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे, असा घणाघात राऊत यांनी केलाय.
वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर हे विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीत आले पाहिजेत, यासाठी त्यांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली पाहिजे. पण आता ते कुणाच्या निमंत्रणाची वाट पाहतात हे मला माहिती नाही, अशा शब्दात माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी प्रकाश आंबेडकरांना टोला हाणलाय. भाजपा जिंकण्याचा आत्मविश्वास नसल्याचा दावाही त्यांनी यावेळी केला. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी प्रकाश आंबेडकरांना भारत जोडो न्याय यात्रेत सहभागी होण्याचं आवाहन केलं होतं. पण आंबेडकरांनी इंडिया आघाडीत सहभागी झाल्यानंतर यात्रेत सहभागी होणं योग्य ठरेल अशी भूमिका घेतली होती. पृथ्वीराज चव्हाण यांनी शुक्रवारी अमरावतीत पत्रकारांशी बोलताना या प्रकरणी आपलं मत व्यक्त केलं. ते म्हणाले की सद्यस्थितीत इंडिया आघाडीत 28 पक्ष सहभागी झालेत. प्रकाश आंबेडकर या पक्षाच्या सर्व नेत्यांना व्यक्तिशः ओळखतात, त्यामुळं त्यांना इंडिया आघाडीत यायचं असेल तर त्यांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली पाहिजे, त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे. पण ते कुणाच्या निमंत्रणाची वाट पाहतायत हे मला ठाऊक नाही. प्रकाश आंबेडकरांना खरगे यांची भेट घेण्यात काय अडचण आहे असा सवालही पृथ्वीराज चव्हाण यांनी यावेळी उपस्थित केला. नागपूर, अमरावती काँग्रेसला सोडून कुणी जाणार नाही, पण कुणाला बाहेर जायचं असेल तर त्यांच्यासाठी दरवाजे मोकळे आहेत. फक्त जाणाऱ्यांनी लवकर जावं अशी रोखठोक भूमिका काँग्रेसचे महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्निथला यांनी घेतली आहे. माध्यम प्रतिनिधींशी बोलताना ते म्हणाले की काँग्रेस सत्तेसाठी नाही तर लोकांसाठी विचारधारेवर लढणारा पक्ष आहे. आमचा कार्यकर्ता जनतेसाठी काम करतो, पण काही लोकांना पदाशिवाय राहता येत नाही. पद नसले की ते निघून जातात. जाणाऱ्यांमुळे काहीही नुकसान होणार नाही. महाराष्ट्रात पक्ष सक्षम असून कुणी जाणार नाही. काँग्रेसचं संघटन मजबूत करण्यासाठी विभागीय बैठकांचं आयोजन केलं आहे. या बैठका ग्रामीण भागात पाळेमुळं अधिक भक्कम करण्यासाठी घेण्यात आल्या आहेत. लोकसभा निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्यात येतोय. कार्यकर्त्यांचा कल जाणून घेतल्यामुळे उमेदवार निवडीला मदत होईल. जागा वाटपाबाबत महाविकास आघाडीसोबत चर्चा झाली आहे. येणाऱ्या दिवसात कुणाला किती जागा दिल्या जातील यावर शिक्कामोर्तब होईल. त्यानंतर मीडियाला कळेलच. बऱ्याच जागांवर सहमती झालेली नाही. येणाऱ्या दिवसात अंतिम यादी जाहीर करू असं ते म्हणाले. पहिल्यांदा आदिवासी भागामध्ये गडचिरोलीमध्ये जाऊन आम्ही बैठक घेणार आहोत असंही ते म्हणाले.